नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यात सध्या सर्दी, ताप, खोकला यासारखे व्हायरल इन्फेक्शन सुरू आहे. असे आढळून आल्यास पाचोरा ग्रामीण रुग्णालयात रक्त तपासणी करून उपचार घ्यावे, असं आवाहन पाचोरा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतिष टाक यांनी केले आहे.
पाचोरा तालुक्यामध्ये सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारचे रुग्ण हे ओपीडीमध्ये येत असतात. त्यांना आम्ही उपचार करत आहोत. बहुधा हे व्हायरल इन्फेक्शनचे साथ आहे. आम्ही त्यामध्ये पेशंटचं रक्त तपासून त्यांना योग्य त्या औषध उपचार करत आहोत. तसेच आमचे MPW आरोग्य कर्मचारी हे शहरामध्ये यांनी पाचोरा नगरपालिकेच्या शहरामध्ये सर्वेक्षण चालू केलेलं आहे आणि लोकांमध्ये जनजागृती मलेरिया, डेंग्यू याविषयी करण्यात येत आहे आणि जनतेला आवाहन करण्यात येत आहे, सर्दी, ताप, खोकला वगैरे असं काय आलं तर तत्काळ ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधावा.